वाढलेले आहेत. शेती असलेला नवरा पाहिजे, पण मला शेतीत जायचं नाहीये. मला प्रचंड पैसा असलेला नवरा पाहिजे, त्याला पॅकेज असलं पाहिजे, त्याला आई वडील नको आहेत. ह्या पद्धतीच्या ज्या यांच्या ज्या हे वाढलेल्या आहेत, अपेक्षा वाढलेल्या आहेत, ह्याच्या TV serial बघून एक समाजाची एक मानसिकता आम्ही अशी सेट करून ठेवलेली आहे की जर का दोन उभय पक्ष आहेत, त्या दोघांमध्ये एक सवर्ण आहे, एक दलित आहे, तर चूक सवर्णाचीच असणार आहे. दोन पक्ष आहेत, एक महिला आहे, एक पुरुष आहे, तर चूक पुरुषाचीच असणार आहे. म्हणजे SC/ST act असो किंवा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट असो, या दोन्हीही याचा जो प्रचंड प्रमाणात गैरवापर, सेक्शुअल डिझायर्स म्हणतो, फॅन्टसीज होत्या, त्या खूप जास्त होत्या. एकीकडे स्त्रियांना पुरुषांसारखं वागायचं आहे, पण त्यांना सुख समाधान हे स्त्रियांसारखं हवंय. बघा, हे सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स आहे. हा आपल्या समाजाने जी रचना केलेली होती त्या रचनेला लाथाडून आपण काहीतरी नवीन उभं करतोय, फॉरेन कल्चर आपण ऍक्सेप्ट करतोय, पण आतमध्ये तू स्त्रीच आहेस हे तू विसरती आहेस की तू. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. बंगळुरू येथे अतुल सुभाष नावाच्या एका अभियंत्याने, जो माझ्याही पेक्षा वयानं कमी होता, 32-33 वर्षाचा, त्याने आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण होतं त्याच्या पत्नीच्या जाचाला, न्यायव्यवस्थेला आणि भ्रष्टाचाराला तो कंटाळलेला होता. त्याचं छळ होत होता, हॅरेसमेंट होत होती पत्नीकडून आणि या न्यायव्यवस्थेकडून, पोलिसांकडून, आणि त्यामुळे कंटाळून त्याने पहिले एक व्हिडिओ बनवला, त्यानंतर एक 24 पानाची त्याने सुसाईड नोट लिहिली, आत्महत्येच्या पूर्वीचं पत्र. कुठे मी 40 पानाचं ऐकलंय, बातम्यांमध्ये 24 पानाचं होतं. तर अशा पद्धतीने त्याने जे आत्महत्या केली, त्या आत्महत्येवर भाष्य करणं यासाठी गरजेचं आहे की त्याच्यात जे महत्त्वाचे विषय आहेत त्या आत्महत्येच्या संदर्भातले, त्या विषयांवर माझ्यासारखे बरेच लोक कायमस्वरूपी भाष्य करतात, बोलतात. हा आपल्या संस्कृतीवर हा जो आधुनिकतेच्या नावाखाली हा जो प्रहार होतोय आणि सुरुंग लावला जातोय आपल्या संयुक्त कुटुंब पद्धतीपासून तर बऱ्याचशा विचारसरणींना, त्याच्यावर जेव्हा आमच्यासारखे लोक भाष्य करतात तेव्हा त्यांना प्रतिगामी आणि बुरसटलेल्या विचारांचे म्हणून हिनवलं जातं. त्याचे परिणाम आज समाज भोगतोय. आज ज्याही पद्धतीनं आपण एकीकडे आपण वल्गना करतोय की आम्हाला 5-5 मुलं जन्माला घालायची, 4 मुलं जन्माला घालायची, 3 मुलं जन्माला घालायची, आणि दुसरीकडे आपली कुटुंब व्यवस्था कोलॅप्स होती आहे, कोलमडून जात आहे. या परिस्थितीमध्ये ही कुटुंब व्यवस्था असू द्या किंवा हे घटस्फोटाचं समाजामध्ये वाढलेलं प्रमाण असू द्या, या ज्याला आपण पोटगी म्हणतो, ॲलिमनी म्हणतो, याचं प्रमाण, या कलम 498 अ म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट याचं प्रमाण, या असे कित्येक कायद्यांचा दुरुपयोग महिला स्वातंत्र्याच्या नावाखाली आणि त्यानंतर महिलांच्या अधिकाराच्या नावाखाली ज्या पद्धतीने कायद्याची, समाजाची आणि पुरुषांची हेळसांड सुरू आहे त्याच्यावर भाष्य करणं खूप गरजेचं आहे. आज आपण या विषयाच्या अनुषंगाने 4 गोष्टींकडे लक्ष केंद्रित करू. पहिली गोष्ट म्हणजे न्यायव्यवस्था. त्याच्यावर बोलायला खूप काही आहे, खूप जास्त मोठा व्हिडिओ म्हणून थोडक्यात मी काही गोष्टी मांडणार. दुसरी गोष्ट म्हणजे आत्महत्या, तिसरी गोष्ट म्हणजे स्त्री स्वातंत्र्य आणि चौथी गोष्ट म्हणजे पौरुष. तर सर्वप्रथम न्यायव्यवस्थेवर आपण भाष्य करू. न्यायव्यवस्थेवर भाष्य करण्याजोगतं काही आहे का, हा मोठा प्रश्न आहे. Every saint has a past and every sinner has a future म्हणत आपली न्यायव्यवस्था एका बलात्कारी व्यक्तीला त्याची फाशी शिक्षा रद्द करते किंवा कुठल्या एका बलात्काराला शिलाई मशीन देऊन त्याला जुवेनाईल आहे म्हणून त्याला सोडून देते, त्याला शिक्षेतून मुक्त करते किंवा अशा पद्धतीच्या घटना, किंवा एखादा न्यायाधीश येतो आणि तो सांगतो की बाबा कुराणमधली एखादी आयात एखाद्या मुलीनं कोट केलेली आहे तर तू अपमान केला आहे संपूर्ण इस्लामचा, कुराणचा, तुला 100 कुराण वाटण्याची आम्ही शिक्षा देतो. अशा पद्धतीचे अफलातून निर्णय या न्यायव्यवस्थेनं आतापर्यंत दिलेले आहेत. त्याच्यावर काय बोलावं मला समजत नाही. पहिली गोष्ट म्हणजे न्यायदेवता न्यायदेवता म्हणत म्हणत हे न्यायाधीश स्वतःला खरोखर देवता समजायला लागलेले आहेत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, शोकांतिका आहे. परवा एका गोरक्षकाला आमच्या एका ठिकाणी न्यायाधीशाने म्हटलं की तुला तिथून इथे येऊन गोरक्षण करण्याची काय आवश्यकता होती, तू कोण आहेस तिथे येऊन गोरक्षण करणारा? म्हणजे उद्या चालून समजा माझा आधार कार्ड जर का विदर्भातला आहे आणि आता मी इकडे जर का पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि इथे एखाद्या महिलेचं अपहरण होत आहे आणि मी जर का त्या महिलेला वाचवण्याचा प्रयत्न केला तर न्यायाधीश मला असं म्हणेल का की का रे बाबा तू तिकडून येऊन इथे महिलेला वाचवण्याचा प्रयत्न का केला? गायीची कत्तल, गायीची हत्या, गोवंशाची हत्या ही कायद्यानं गुन्हा आहे. एक नागरिक म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून मी कुठेही हा गुन्हा थांबवू शकतो, हा मला अधिकार आहे. पण हे मी त्या न्यायाधीशासमोर बोलू शकतो का? अर्थातच नाही. त्याला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हटलं जातं. तुम्ही न्यायाधीशाशी वाद घालू शकत नाही. अशा कित्येक गोष्टी आहेत की बाबा न्यायाधीशाच्या बायकोने त्याला चहा पाजला नाही म्हणून त्याने समोरच्याला जमानत दिली नाही, त्याचा मूड ऑफ आहे, त्याचा नाही मूड तुम्हाला जमानत द्यायचं. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही न्याय प्रक्रिया, हे न्यायालय, ही न्यायव्यवस्था, याच्यातली पारदर्शकता, याच्यामध्ये असलेला अधिकार, एक ज्युरी सिस्टीम असायची आधीच्या काळी, एक पंचांची सिस्टीम असायची, ती खूप मला माझ्या मते ती खूप योग्य सिस्टीम होती. रुस्तम चित्रपटामध्ये तुम्ही बघितलं असेल, हे सत्य घटनेवर आधारित तो चित्रपट होता. एक ज्युरी बसलेली असायची, समाजातले 5-7 प्रतिष्ठित लोक तिथं बसलेले असायचे आणि ते सुद्धा न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये मदत करायचे. एक तर न्यायाधीशांना प्रचंड बंधन असतात, मर्यादा असतात, त्यांना साधे लग्न कार्यातही कोणाच्या जाता येत नाही. त्यामुळे ते जे सोशल मीडियावर बघतात, जे वृत्तपत्रांमध्ये वाचतात, हेच कारण होतं की मध्यंतरी राजसाहेब ठाकरेंनी या न्यायाधीशांचे वृत्तपत्र वाचणं बंद करा अशा पद्धतीचं एक विधान केलं होतं, तुम्हाला आठवत असेल. हे त्याच्यातून त्यांची मतं ठरवत असतात. पहिली गोष्ट म्हणजे न्याय प्रक्रियेत तो न्यायाधीश जो बसलेला आहे, जो 15 दिवसाची जामीन नाकारतोय, 15-15 दिवसात मिळू शकणारी जामीन आणि 6-6 महिने लावतोय. आमच्या कित्येक मित्रांसोबत अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत. त्याला त्याच्याबद्दल तुम्ही म्हणाल की तुम्ही न्यायाधीश बदलून मागू शकता, दुसऱ्या कोर्टामध्ये तुम्ही जाऊ शकता, ते किती खर्चिक आणि किती टाइम टेकिंग प्रोसेस आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. न्यायव्यवस्थेवर काय बोलावं मला समजत नाही. याच्यात संशोधन होणं खूप गरजेचं आहे, याच्यात बदल होणं खूप गरजेचं आहे. सामान्य लोकांची पिळवणूक होत आहे. 15-15, 20-20 वर्ष कोर्टमध्ये केसेस पेंडिंग पडलेले आहेत. न्यायव्यवस्थेवर बोलायला खूप विषय आहेत, खूप खूप विषय आहेत की अशा पद्धतीने न्यायदानाच्या प्रक्रियेत विलंब होतोय, तशा पद्धतीने होतोय, इथे याची छळ छळ होतोय, तिथे त्याची फसवणूक होती आहे. वरून न्यायाधीशांचा एक वेगळ्याच लेवलचा एक ॲटिट्यूड असतो, त्यांचं एक वेगळ्याच लेवलचं. माझे 2018मध्ये माझ्यावर झालेल्या हल्ल्याच्या बद्दल मला आज म्हणजे परवाला मला सरकारी वकिलांचा फोन येतो, काय करायचं आता पाटील, 5 वर्ष लागतात, खूप भयंकर संथ आहे ही प्रक्रिया, भयंकर संथ, आता काय करायचं, 5 वर्ष झाले, काय गोटे खेळत होतो का? प्रश्न हा आहे की ही एवढी संथ प्रक्रिया का आहे? दुसरे प्रश्न आहे की या न्यायव्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करणे, म्हणजे स्त्री स्वातंत्र्य ते त्याच्यावर नंतर येतो, आत्महत्या, या आत्महत्येवर आपण बघू माझं काय मत आहे. तर माझं काय हेच मत आहे, हे असंच असलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की न लगे द्यावा जीव सहजची जाणार आहे तो विचार जाना काही. न लगे द्यावा जीव सहजची जाणार आहे तो विचार जाना काही. मरण जो मागे गाढवाचा बाळ बोलीजे चांडाळ शुद्ध त्यासी. म्हणजे जो मरण मागतोय तो गाढवाचा बाळ आहे, परत म्हणजे तो गाढवाच्या पोटी जन्माला आलेला आहे आणि त्याला शुद्ध चांडाळ म्हणावं, म्हणजे जो चांडाळ आहे, जो गाढव आहे, तोच म्हणजे जो जीव आहे तो सहज जाणार आहे. देवाजवळ मरण मागणे किंवा स्वतःचा जीव घेणे, आत्महत्या करणे हा मूर्खपणा आहे, हे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. आत्महत्येपेक्षा मोठं पातक दुसरं काही नाही. अतुल सुभाष सारख्या व्यक्तीसोबत सहानुभूती आहे, जेही लोक आत्महत्या करतात त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे, मला नाही आहे मुळात, तुम्हाला सांगतो, मला काळजी ही आत्महत्या करणाऱ्याबद्दल मला काळजी, कितीही परिस्थिती असो, काहीही परिस्थिती असो, त्यामध्ये आत्महत्या करणं हा पर्याय असू शकत नाही. StopGlorifyingSuicide. मी लोकांना खूप वेळा सांगतोय की आत्महत्येचं उदात्तीकरण करणं, त्याला ग्लोरीफाय करणं थांबवा. शेतकऱ्याची आत्महत्या असो, विद्यार्थ्याची आत्महत्या असो, कोणाचीही आत्महत्या असो, ती गोष्ट आपण तात्काळ थांबवली पाहिजे. कोणीही आत्महत्या करो, कितीही उदात्त कारणासाठी आत्महत्या करो, कितीही मोठ्या कारणासाठी आत्महत्या करो, आत्महत्या ही आत्महत्या असते. आत्महत्येचं उदात्तीकरण होता कामा नये. ते बलिदान नाहीये, लक्षात घ्या, ते बलिदान नाहीये. लढता लढता मरणे हे बलिदान आहे. किंवा ठीक आहे, तुम्ही आत्महत्याच केली, पण खूप मोठं एक उदात्त उद्देश ठेवलंय, तुम्ही सांगितलंय बाबा की मी हे अमुक एक गोष्ट झाली नाही तर मी आत्मदाह करेन, हे करेन, म्हणजे काय 50 लोकांचा फायदा आहे त्याच्यामध्ये, 1000 लोकांचा फायदा आहे. मुळात मी त्याही गोष्टीशी सहमत नाही, पण कुठेतरी आपण म्हणू शकतो की नाही नाही दादा, त्याने जसं स्वतः फाशीला कवटाळलंय, अशा पद्धतीचं जर का ते असलं तर तो भाग वेगळा आहे. पण अशा पद्धतीने व्यक्तिगत कारणासाठी आणि कंटाळून आणि छळाला कंटाळून आत्महत्या करणं याचं ग्लोरिफिकेशन थांबलं पाहिजे. न्यायदानाची प्रक्रिया असली पाहिजे, तिथे न्याय, त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या न्यायासाठी त्याच्या हक्कासाठी भांडलं पाहिजे, पण त्याच्या आत्महत्येचं उदात्तीकरण होता कामा नये. तर पहिली गोष्ट हे, हा झाला आत्महत्येचा विषय. तिसरा विषय आहे स्त्री स्वातंत्र्याचा. आपल्या देशामध्ये एक मानसिकता झालेली आहे. आता परभणीची तुम्ही दंगल बघितली, परभणीच्या दंगलीमध्ये देशपांडेची गाडी फोडणं, काय देशपांडेनं काय केलं काय माहिती, फक्त तो देशपांडे आहे, तो ब्राह्मण आहे म्हणून जीव ओतून काही महिला पुरुष ते गाडी फोडतायत. तर आमच्या एक समाजाची एक मानसिकता आम्ही अशी सेट करून ठेवलेली आहे की जर का दोन उभय पक्ष आहेत, त्या दोघांमध्ये एक सवर्ण आहे, एक दलित आहे, तर चूक सवर्णाचीच असणार आहे. दोन पक्ष आहेत, एक महिला आहे, एक पुरुष आहे, तर चूक पुरुषाचीच असणार आहे. म्हणजे SC/ST act असो किंवा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट असो, या दोन्हीही याचा जो प्रचंड प्रमाणात गैरवापर सुरू आहे समाजाने, म्हणजे चित्रपटांनी, कथांनी, कादंबऱ्यांनी, लेखांनी या समाजाची एक मानसिकता अशी बनवून ठेवलेली आहे की विदाऊट थिंकिंग ट्वाईस, कोणताही विचार न करता, काहीच विचार न करता जर का हे उभय पक्ष आहेत तर याच्यामध्ये सवर्णच चुकीचे आहेत, याच्यामध्ये पुरुषच चुकलेला आहे, हे जबरदस्त म्हणजे एक नेरेटिव्ह सेट केलेलं आहे. म्हणजे आज जर का त्या अनुषंगानं विचार केला तर माझ्यापेक्षा मोठा विलन, खलनायक कोणीच असू शकत नाही. का? एक तर मी सवर्ण आहे, दुसरी गोष्ट म्हणजे मी पुरुष आहे, तिसरी गोष्ट म्हणजे माझ्यात पौरुष आहे, टॉक्सिक मस्क्युलिनिटी आहे. मध्यंतरी मी एक फोटो टाकला होता माझा बेअर बॉडी. एक मुलगी होती, ती मध्यंतरी माझ्याशी खूप आर्ग्युमेंट करायची, आता ती कुठे गेली काय माहीत. मी स्वरा भास्करवर टिप्पणी केली होती तर तिने स्वरा भास्कर आमच्या तरुणींचा आदर्श असण्यास तुम्हाला काय त्रास आहे वगैरे वगैरे. आणि जेव्हा मी एक असा बेअर बॉडी फोटो टाकला तर तिने टाकलं होतं टॉक्सिक मस्क्युलिनिटी. हे टॉक्सिक मस्क्युलिनिटी मी म्हटलं I will take it as a compliment, मी याला प्रशंसा म्हणून घेतो. हे जे टॉक्सिक मस्क्युलिनिटीच्या नावाखाली तुम्ही पुरुषांना जे बदनाम करण्याचं जे सत्र चालवलेलं आहे, हे स्त्री हक्क, स्त्री अधिकार, स्त्री हे जे सगळं जे चाललेलं आहे आपल्या समाजामध्ये, तो एक इतका भयंकर घातक असा प्रकार आपल्या समाजात चाललेला आहे की आज घटस्फोटाच्या प्रमाणापासून ते ह्या डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टच्या अशा केसेसपर्यंत आपल्या समाजानं एक दृष्टिकोन बनवून घेतलेला आहे स्वतःचा. हे आधुनिकीकरण इतकं भयंकर प्रमाणात आमच्यात भिजलेलं आहे, इतकं आमच्या रक्तामध्ये उतरलेलं आहे की स्त्रियांच्या अपेक्षा प्रचंड आहेत, त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या अपेक्षा वाढत आहेत. त्या स्वातंत्र्याच्या नावाखाली ते स्वैराचाराकडे खूप ताकदीनं झपाट्यानं वळत आहेत आणि त्यांना असं वाटतं की बाबा हे असंच असतं. काही दिवसांपूर्वी मी एका 75 लाख रुपयाच्या फ्लॅटमध्ये गेलो आणि तिथे गेल्यानंतर मी चित्र पाहिलं की स्त्री सोफ्यावर बसलेली आहे, ती गप्पा करते आहे आणि पुरुष हातात ट्रेमध्ये पाणी घेऊन येतोय आणि तो तुम्हाला हे चित्र खूप छान वाटतं, अरे हे स्त्री पुरुष स्वातंत्र्य आहे, अरे ते समानता आहे, स्त्रियांनी असं केलं पाहिजे तसं, ह्या गोष्टी आपल्याला खूप छान वाटतात ऐकायला. महिलांची मदत करणे, स्त्री पुरुष समानता, इक्वेलिटी, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, आम्ही पण करतो, मी पण माझ्या पत्नीची सर्व मदत करतो. पण हे जे चित्र तुम्ही उभं केलेलं आहे हे आजकालच्या ह्या स्तंभलेखिका असतील किंवा आजकालच्या ह्या फेमिनिस्ट असतील, त्यांनी जे समाजामध्ये या स्त्रियांची जी इमेज उभी केलेली आहे, माझ्या एका मित्राने एक त्याच्यावर लेख लिहिला होता की पुरुषांचं पौरुष जात आहे आणि स्त्रियांमध्ये पौरुष येत आहे आणि त्याला आपण सेलिब्रेट करतोय. म्हणजे पुरुष हे स्त्रैण होत आहेत, ते स्त्रीत्वाकडे झुकत आहेत आणि स्त्रिया पुरुषांसारख्या वागत आहेत. त्याच्यामुळे स्त्रियांच्या ज्या नैसर्गिक गरजा आहेत त्या पूर्ण होत नाहीत. आणि या मुलाने सुद्धा त्याच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टींचा उल्लेख केलाय की त्या महिलेची, त्याच्या पत्नीची ज्या कामना होत्या, ज्या इच्छा होत्या, खास करून तिच्या ज्या म्हणजे ज्याला आपण सेक्शुअल डिझायर्स म्हणतो, फॅन्टसीज होत्या, त्या खूप जास्त होत्या. एकीकडे स्त्रियांना पुरुषांसारखं वागायचं आहे, पण त्यांना सुख समाधान हे स्त्रियांसारखं हवंय. बघा, हे सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स आहे. हा आपल्या समाजाने जी रचना केलेली होती त्या रचनेला लाथाडून आपण काहीतरी नवीन उभं करतोय, फॉरेन कल्चर आपण ऍक्सेप्ट करतोय, पण आतमध्ये तू स्त्रीच आहेस हे तू विसरती आहेस की तू आहेस तर शेवटी स्त्रीच. तुला ज्या इच्छा आहेत, ज्या अपेक्षा आहेत. आता मध्यंतरी एका कुठल्या तरी साऊथ इंडियन की कुठल्या तरी सेलिब्रिटीने म्हटलं की man power is like a Maggi, हा लास्ट फॉर ओनली 2 minutes, फक्त 2 मिनिटापुरती राहते. आता मी व्रतस्थ आहे, मला असं बोलणं शोभत नाही, ते बोलणं योग्य नाही. पण जर मी जीन्स टी शर्टमध्ये असतो, तुम्ही सांगितलं असतं की मॅन पॉवर काय असते, किती मिनिटं, किती तास आणि किती काय राहते. तर आजच्या पुरुषांची सुद्धा हे चूक आहे, लक्षात घ्या. ती ओपनली सांगते की man power last for 2 minute, त्याच्यावर कोणी बोलत नाहीये, लक्षात घ्या. या इंजेक्ट करताय ना तुम्ही टेस्टोस्टेरॉन बुस्टर बॉडीमध्ये, हे जे तुम्ही वाढवलंय, हे जे तुम्हाला बाहेर शॉप चाललाय, जिम करता करता लोक हार्ट अटॅक येऊन मारतायत मोठमोठे पैलवान, का होतंय हे? हे जे अंधाधुंद आधुनिकीकरण आपण स्वीकारतोय, कोणी म्हणत नाही की कुठलं 2 मिनिटं, चल मी दाखवतो, 2 मिनिटं असतं की 2 तास असतं की 2 आठवड्यापर्यंत, हे बोलायची कोणाची क्षमता नाही. मला हे शोभत नाही ह्या याच्यामध्ये बोलणं, पण मला फार वाईट वाटतं की आपलं पौरुष कुठं जातंय, कुठं मातीत जातंय, काय करतंय. आता मी पौरुष या विषयावर येतो, स्त्री स्वातंत्र्यावरून. त्या महिलेच्या फॅन्टसीज आहेत, सगळं बरोबर आहे, सगळं हे आहे, पण पुरुषांना सुद्धा काय झालंय मला समजत नाहीये. एक तर तुम्ही ITचे जॉब करताय, तुम्ही 8-8 9-9 तासाचे जॉब करताय, खूप जास्त पैसा कमावता, त्यामध्ये आरोग्य घालून बसता. ते आरोग्य कमावण्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीचे टेस्टोस्टेरॉन बुस्टर घेताय, त्या ज्या पद्धतीचं प्रोटीन बॉडीमध्ये इंटेक करताय, त्याचं सिंथेसिस बॉडीमध्ये होऊ शकतं का हे न बघता बेमालूमपणे, म्हणजे बॉडी इकडे खूप मोठी आहे आणि तिकडे आतमध्ये त्यांचं म्हणजे काय चाललंय की म्हणजे कित्येकदा असा प्रकार घडतो की शरीर फुगलेलं असतं पण आतमध्ये इम्पॉर्टन्सी, नपुंसकत्व आलेलं असतं. अशातला प्रकार सुद्धा आपण बघतो. मी जेव्हा मी याच्यासाठी हे सांगण्यासाठीच की मी एक भुक्त आहे, मी कुठलंही प्रोटीन डाएट घेत नाही, मी नैसर्गिकरित्या माझं शरीर ज्या पद्धतीनं बनवलंय त्याच्यावर काही कमेंट मी बघतो की दादा बॉडी फॅट थोडं कमी करा, बॉडी फॅट पर्सेंटेज, दादा थोडं पोट, हे कोण सांगितलंय तुम्हाला बाळांनो, कोण सांगितलं हे? शरीर मजबूत असलं पाहिजे, खांदे चवडे असले पाहिजेत. आपल्या देशाचं जसं वातावरण आहे हा त्या वातावरणानुसार माणसाचे शरीर असलं पाहिजे. तानाजी मालुसरे आणि बाजीप्रभू देशपांडेंचे सिक्स पॅक नव्हते. कोल्ह्याला द्राक्ष आंबट म्हणून आम्ही सिक्स पॅक नाही, माझे सुद्धा होते. जेव्हा मी आखाडा करायचो माझे सिक्स पॅक असायचे, तेव्हा आमचे जे वस्ताद होते ते म्हणायचे नेहमी की हे मेंटेन करण्यासाठी आखाडा नसतो. हे आले तर ठीक आहे, ज्याला ज्याचे नॅचरल DNA तसे आहेत तर ठीक आहे, पण शरीरावर मांस पाहिजे, बल्किंग पाहिजे. आपण ज्या प्रकारच्या वातावरणामध्ये राहतो त्या पद्धतीने आपलं शरीर असलं पाहिजे. आजही तुम्ही शिल्प बघा आपले, त्या शिल्पांवर ज्या पुरुषांचे चित्र ज्या पद्धतीने काढलेले असतात, जे ते रेखाटलेले असतात, त्या पद्धतीची शरीराची अपेक्षा ह्या देशात, ह्या प्रदेशातल्या आपण ग्रीक बॉडीला आयडियल नाही मानू शकत. ते ग्रीक आहे, तिथलं वातावरण वेगळं आहे, आपल्या देशातलं वातावरण वेगळं आहे. त्याच्यामुळे व्यायाम कशासाठी करायचा आहे, शरीर सुदृढ करायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे, नैसर्गिक साधनांचा उपयोग करून, नैसर्गिक सामग्रीचा उपयोग करून आपल्या शरीर मजबूत बनवायचं आहे. त्याही पेक्षा आपल्याला मन मजबूत बनवायचं आहे. या मुलाने आत्महत्या केली, बघा पौरुषाचा अभाव आहे हा. हा पौरुष ना तुमच्या शरीरात दिसतंय, पौरुष ना तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय, पौरुष ना तुमच्या वागण्या बोलण्यात दिसतंय. तुमच्या स्त्रिया त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या तुमच्याकडून पूर्ण होऊ शकत नाहीत आणि ते तुमचे वाद चव्हाट्यावर येतात. या मुलाने त्याचा सुद्धा उल्लेख केलाय ना त्याच्या थ्रू आउट त्याच्या बोलण्यामध्ये. तर आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण नैसर्गिकरित्या पुरुष आहोत, पुरुष म्हणून जन्माला आलेलो आहोत, तर आपण पुरुषांसारखंच वागलो पाहिजे. नैसर्गिकरित्या स्त्री स्त्री म्हणून जन्माला आलेली आहे, तिने स्त्रीसारखंच वागलं पाहिजे.
हे मॉडर्न मॉरॅलिटीच्या नावाखाली, या आधुनिकीकरणाच्या नावाखाली हे जे स्त्री पुरुषांसारखी होत आहे, पुरुष स्त्रियांसारखा होतोय, या पद्धतीची ही जी रसमिसळ चालू आहे, ही जी जेंडर फ्लुइडिटीच्या नावाखाली, त्यानंतर स्त्रियांच्या वाढलेल्या अपेक्षा, पैशांच्या आधारावर तुम्ही करताय ते लग्न, लग्नाच्या नावावर केला जाणारा व्यवहार. काही दिवसांपूर्वी हुंडा बळीसाठी आपण स्त्रियांना मारून टाकायचो, आज परिस्थिती अशी आहे की पुरुषांना हुंडा देण्याची पाळी येत आहे आणि मुलींच्या प्रचंड प्रमाणात अपेक्षा वाढलेल्या आहे, मग त्याचा परिणाम घटस्फोटापर्यंत जातोय. ह्या सगळ्या गोष्टी ह्या आधुनिकतेनं दिलेली देणगी आहे आपल्याला. हुंडा सुद्धा ही आधुनिकतेनं दिलेली देणगी होती. हुंडा ही सामाजिक कुप्रथा आहे, ही धार्मिक नाही. जो व्यक्ती धार्मिक आहे तो हुंडा देणारही नाही आणि घेणार नाही, कारण की त्याच्यासाठी पैसा म्हणजे हे द्रव्य त्याच्यासाठी वमनासारखं असतं. जोडून या धन उत्तम व्यवहारे ही गोष्ट मानणारा दुसऱ्याच्या पैशावर स्वतःचा डोळाच ठेवू शकत नाही. याला कृपया धार्मिक कुप्रथा म्हणू नका. ह्या सामाजिक कुप्रथा होत्या, ह्या सामाजिक कुप्रथा तेव्हाच्या होत्या आणि आताच्या सामाजिक कुप्रथा ज्या आहेत त्या आताच्या आहेत की ज्या पद्धतीनं स्त्रियांच्या वडिलांचे जे मुलींच्या वडिलांचे मुलींचे जे भाव वाढलेले आहेत, शेती असलेला नवरा पाहिजे पण मला शेतीत जायचं नाहीये, मला प्रचंड पैसा असलेला नवरा पाहिजे, त्याला पॅकेज असलं पाहिजे, त्याला आई वडील नको आहेत, ह्या पद्धतीच्या ज्या यांच्या ज्या हे वाढलेल्या आहेत, अपेक्षा वाढलेल्या आहेत, ह्या ज्या TV serial बघून, या रील्स बघून, त्या रील्समध्ये ज्या पद्धतीनं घाण पेरल्या जाते, एक म्हातारा एक म्हातारी येते, रील्स ते बनवतात की स्त्री पुरुष संबंध कसे असले पाहिजेत, आणि तो म्हातारा त्या म्हातारीला म्हणते, खूप प्रचंड आधुनिक आहेत की बाबा आज तू माझ्या वडिलांना दवाखान्यात घेऊन जा, मला काम, ते म्हणते नाही आपलं काय ठरलंय, 3 दिवस तू काम करायचं, 3 दिवस माझे, 3 दिवस तुझे, तो म्हणते ओके ठीक आहे मी करतो ऍडजस्ट, आणि म्हणते हा अशा पद्धतीनं असलं तर कोण सांगितलं हे तुम्हाला? त्या दोघांमध्ये कशी अंडरस्टँडिंग असली पाहिजे नवरा आणि बायकोमध्ये, हे प्रत्येक नवरा बायकोला ठरवू द्या ना. तुम्ही हे जनरल नॉर्म्स कसे काय सेट करताय? तुम्ही हे समाजाला परसेप्शन कसं काय देताय? तुम्ही असं का ठरवताय की बाबा स्त्रीने पुरुषाच्या डोक्यावर बसून मिऱ्याच वाटल्या पाहिजेत, यालाच आधुनिकता म्हटलं जाते, पुरुषाला स्वयंपाक आला, मला येतो मी करतो सुद्धा, पण तो आलाच पाहिजे आणि त्याने केलाच पाहिजे, हे तुम्ही का ठरवताय? हे तुम्ही जनरलाइज का करताय? तुमच्या ह्या जनरलाइज केल्यामुळे त्यांच्या घरामध्ये वाद होत आहेत. त्या महिला तिकडे रील्स बघतायत, त्या महिला बघतायत की आधुनिकीकरण कशाला म्हणतात, अच्छा नवऱ्याच्या गळ्यामध्ये पट्टा बांधून त्याला फिरायला नेणं म्हणजे आधुनिकीकरण आहे. तर ही मानसिकता तिची बसल्या बसल्या होत आहे. पुरुषाने स्त्रीला समजून घेतलं पाहिजे. कायद्याने, कायदा हा संपूर्णतः स्त्रीच्या बाजूने आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. आपल्याला समन्वय कधी साधता येईल, आपल्याला विवेकाचा वापर करून बॅलन्स समाजामध्ये कधी आपल्याला ठेवता येईल, कधी आपल्याला समतोल राखता येईल, हा आपण प्रयत्न केला पाहिजे. समतोल राखण्यासाठी तुम्हाला संस्कृतीचा, परंपरेचा, आपल्या धर्माचा अभ्यास असणं गरजेचं आहे. स्त्री पुरुष समानतेचा नेमका अर्थ काय आहे? Give respect and take respect. चार चौघांमध्ये तुम्ही घरात कशीही वागत असला तरी चार चौघांमध्ये आपला नवरा आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं प्रतिनिधित्व करतो. त्याला कशा पद्धतीनं मग तुमचा 75 लाखाच्या फ्लॅटवर पाणी जर सोडलं जाते, तुम्ही भलेही म्हणाल नाही नाही असंच असलं पाहिजे, पुरुषांनाच पाणी आणलं पाहिजे, तुम्हाला हे कितीही चांगलं वाटत असेल, पण ते तुझ्या पौरुषाला आवाहन आहे.
जी गोष्ट जाको काम तेनो भाय दुजा करे सो गोता खाय, ज्या पद्धतीनं आपल्या समाजाची घडी बसवलेली आहे, हा रिस्पेक्ट नाही आहे, ही आधुनिकता नाही आहे, हे स्त्री पुरुष स्वातंत्र्य नाही आहे. ज्याचं काम त्यानेच करावं. आपल्या आईवडिलांच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर आपल्या आईने आपल्या वडिलांसोबत असं वागलेलं आपल्याला आवडेल का? हे आपण अशा पद्धतीने, ज्या पद्धतीने स्त्रियांवर हात उचलणं चुकीचं आहे, त्यांना ओरडणं चुकीचं आहे, त्यांचा अपमान करणं चुकीचं आहे, त्याच पद्धतीने घरच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला सर्वांच्या समोर असं वागवणं सुद्धा चुकीचं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. पण हे समजून घेण्याची मानसिकता आजकालच्या मुलींची नाही. त्यामुळे बरीचशी लोकं जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, बरीचशी मुलं लग्न करायला तयार नाहीत, बरीचशी मुलं लिव्ह-इनमध्ये राहत आहेत, बरीचशा मुलांना आधुनिकतेचं खूप जास्त वारं लागलेलं आहे. आता आपल्याला सर्वात आधी याच्यावर काम करायचं आहे. याच्यावर काम केल्यानंतर आपण म्हणू शकतो की आपल्याला 2 मुलं 4 मुलं जन्माला घालायची किती. इकडे मुलं जन्माला घालायची मानसिकताच संपत आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. या अतुल सुभाषच्या या घटनेतून आपल्याला खूप गोष्टी प्रकर्षानं समोर येतात आणि त्याला जे कारणीभूत आहे ती आपली पहिली गोष्ट म्हणजे न्यायव्यवस्था, दुसरी गोष्ट म्हणजे आत्महत्या करण्याची प्रवृत्ती, आत्महत्येचं उदात्तीकरण, तिसरी गोष्ट म्हणजे स्त्री स्वातंत्र्याच्या नावाखाली वाढलेला स्त्री स्वैराचार आणि चौथी गोष्ट म्हणजे पुरुषांमधलं कमी कमी होत चाललेलं पौरुष. शेवटी आपला विषय तिथे आला. हे 4 प्रकर्षानं मला जाणवलेल्या गोष्टी आहेत. तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की कळवा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.